Yogesh mobile shoppe धमाका ऑफर. कोणताही मोबाईल खरेदी करा, लकी ड्रॉ स्क्रॅच करा आणि मिळवा 10 लाख आणि इतर बक्षिसं. भव्य लोन मिळवा. फेब्रुवारीत फोन घ्या, एप्रिलमध्ये हप्ता भरा. महा एक्सचेंज ऑफर. जुना फोन द्या, नवीन फोन घ्या, ऑनलाईनपेक्षा स्वस्त दरात. बजाज फायनान्स 0% डाऊन पेमेंटवर 0% व्याजदर. TVS credit, Samsung finance. आमचा पत्ता वर्धम तिठा, पानबाजार, Kudal. मोबाईल क्रमांक 9175060101.
नाही, माझ्या कुठलाही माझ्याबरोबर गेल्या लोकांना कुठल्याही पद्धतीचा त्रास झालेला आहे. मग त्यांना कुठले 4-5 लोक भेटले हा विषय विचारायला पाहिजे ना. आणि हाच मुद्दा बकरी ईदच्या टायमाला काळात जेव्हा बकरी कापून जी घाण पाणी सोडलं जातं तेव्हा कोण विचारत नाही. आता ह्या रमजानच्या नावाने आता मोहम्मद अली रोड आणि या भागात जाऊन बघा, रात्री काय धिंगाणा टाकला जातोय, सगळ्या खाऊन पिऊन घाण खालती टाकतात, तेव्हा कोण विचारत नाही. सगळे प्रश्न हिंदू समाजालाच विचारायचे, सगळे प्रश्न हिंदू धर्मालाच विचारायचे. एवढीच हिंमत आहे तर बाकी सगळ्या ईद वीदच्या टायमाला आणि बकरी ईदच्या टायमाला विचारा ना. मोहरमच्या टायमाला जेव्हा प्राण्यांवर सळ्या घातल्या जातात तेव्हा कोण विचारत नाही की काय सळ्या घुसवतात. त्यांचा प्रश्न आहे. माझा मुद्दा आहे की आमच्या हिंदू धर्माच्या आस्थेबद्दल, श्रद्धेबद्दल कोणीही प्रश्न विचारू नये आणि वशी विचारायचंच असेल तर अन्य धर्मांना पण विचारायची हिंमत दाखवावी. बकरी ईदच्या टायमाला पण विचारा, या रमजानच्या टायमाला पण जे रात्री धिंगाणा घातला जातोय ना, 12च्या नंतर दुकानं विकाणं हे सगळे जे काय मोहम्मद अली रोड आणि इथे धिंगाणा घातला जातोय ना नळ बाजार विजारमध्ये, तिथे पण विचारा ना काय चालू आहे ते सगळी नाटकं.
जर कोणी जय श्रीराम म्हणत असेल तर तुम्ही जय शिवाजी म्हणा असं उद्धव ठाकरे म्हणतायत.
हा,
जर कोणी जय श्रीराम म्हणत असेल.
आम्ही एकाच श्वासात जय श्रीराम पण म्हणतो, त्याच श्वासात जय शिवराय पण म्हणतो. पण तुम्ही आता अल्लाह अकबर जे म्हणायचं सुरुवात केलं ना ते पहिलं बंद करा. पहिल्या स्वागताच्या काळात, स्वागताच्या वेळी ह्यांच्यासाठी जय श्रीरामचे नारे लागायचे, आता अल्लाह अकबरचे नारे लागतायत. हा फरक आहे.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसंच फेसबुक पेज लाईक करा, इंस्टाग्राम पेज, ट्विटर पेजला फॉलो करायला.